ऋणानुबंध सैनिक बांधवासाठी सीमेवरील जवानांना 10,000 राख्या पाठवणार मार्ग फाउंडेशन. रक्षाबंधन हा सण भाऊ बहीण यांच्या नात्यामधील ऋणानुबंध आणि रक्षणाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे आपल्याच देशाचे सैनिक सीमेवरती उभे राहून देश संरक्षणाचे काम करत आहेत. त्यांच्या या कर्तव्याची जाण राखत सोलापुरातील मार्ग फाउंडेशन या रक्षाबंधनाला सीमेवरील जवानांना तब्बल 10,000 राख्या पाठवून एक ऋणानुबंध जपणार आहे. रविवारी विविध मान्यवरांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी बोलत होते.
राम बोलू शकतो. ते स्त्रीच्या हातात बऱ्याच गोष्टी असतात. म्हणून स्त्रीच्या हाताने जो धागा तयार होतो ना, धागा, ही लोक ज्यावेळेस आपल्यासाठी लढतात. आज 10,000 राख्या पाठवायचा उपक्रम काय माहिती का? तुम्ही मनापासून ज्यावेळेस हे राख्या बनवता ना, की तुम्ही तुमच्या सख्या भावासाठी बनवता, जसं मनापासून राख्या बनवून हे ज्यावेळेस तुम्ही देशावर आपल्या हक्कासाठी लढणाऱ्या लोकांसाठी तुम्ही राख्या पाठवता ना, त्यातलं तुमच्यातले एकाच जरी दुवा कबूल झाली ना, त्याला लागणारी गोळी सुद्धा त्याच्या खांद्याच्या वरून. म्हणले ना की संध्याकाळी माझा मुलगा व्यवस्थित घरी आला पाहिजे, संध्याकाळी माझा नवरा व्यवस्थित घरी आला पाहिजे, संध्याकाळी माझा भाऊ व्यवस्थित घरी आला पाहिजे, घरी आला पाहिजे, असं व्यवस्थित ज्यावेळेस म्हणतो ना, भाऊ नवरा कुठेही काम करू द्या, कुठेही असू द्या, तो व्यवस्थित घरी असतो. कारण जी स्त्रीमध्ये ताकद आहे ना, ते परमेश्वरला ते म्हणावं लागतं तथास्तु. ती जोपर्यंत तथास्तु म्हणत नाही तोपर्यंत स्त्री परमेश्वराला सोडत नाही. म्हणजे याचं उदाहरण तुम्हाला सांगितलं की देव नवऱ्याला सुद्धा स्वर्गातनं परत स्त्रीने आणलंय. त्यामुळे तुमच्या राखीमध्ये ती ताकद यावी. त्यामुळे अशी मानसिकता बदलायला नको. तुम्ही पुढे या, तुम्ही पुढे येऊन थोडंसं आम्हाला पण सहकार्य करा. आणि आम्हाला तर वाटलं पाहिजे ना, मी 100 पाऊल तुमच्या दिशेने चाललो, तुम्ही आपल्या जागेवर उभं राहून, तुला गरज असेल तर ये, असं नाही. जेवढी गरज मला आहे तेवढी तुम्हाला पण असली पाहिजे. तुम्ही दोन पावलं पुढे या, आम्ही दोन पावलं, तुम्हाला एकत्र मिळून आपण काहीतरी चांगलं करूया. राखीचं उपक्रम खूप चांगला आहे. मनापासून राख्या बनवा, तुमच्या भावाला पाठवताय अशा उद्देशाने राख्या बनवा आणि देवासमोर ठेवून पूजा करून पाठवून द्या. आमच्याकडे पाठवा, आम्ही पुढे पाठवू आणि तुम्हाला 100% परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देईल.